आयसिस या दहशतवादी संघटनेनं आतापर्यंत अनेक भारतीय तरुणांना आपल्या जाळ्यात ओढल्याचं आपण पाहिलेलं आहे, परंतु आता लष्कर-ए-तोयबासारख्या दहशतवादी संघटनेचा एक हिंदू दहशतवादी Jammu काश्मीर पोलिसांनी अटक केलेला आहे.
इसको ले जाओ।
संदीप राम शर्मा उर्फ आदिल, लष्कर-ए-तोयबाचा हिंदू दहशतवादी. काश्मीर पोलिसांनी त्याला अटक केली आहे. संदीप मूळचा मुझफ्फरनगरचा रहिवासी असल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. विशेष म्हणजे गेल्या अठ्ठावीस वर्षात प्रथमच एका बिगर काश्मीरी व्यक्तीला काश्मीरमधील दहशतवादी कारवायांबद्दल अटक करण्यात आली आहे. संदीप काश्मीरच्या बाहेरचा असल्यानं त्याच्याबद्दल कोणालाही संशय नव्हता.
इसको गिरफ्तार किया।
याचाच फायदा संदीपनं उचलला.
काउंटर जहां जिस घर में हुआ वहीं उसी घर से एक Sandeep Kumar Sharma son of Ram Kumar Sharma resident of Muzaffarnagar U P, उसको गिरफ्तार किया।
मुझफ्फरनगरमध्ये राहून संदीप शर्मा वेल्डिंगचं काम शिकला. उन्हाळ्यात तो काश्मीर खोऱ्यात वेल्डिंगचं काम करायचा, तर हिवाळ्यात पंजाबमधल्या पटियालामध्ये आश्रय घ्यायचा. जून महिन्यात काश्मीरमध्ये पोलीस उपनिरीक्षक फिरोज डार यांच्यासह सहा पोलिसांची हत्या केल्याचा आरोप संदीप शर्मावर आहे. या हल्ल्यात लष्कर-ए-तोयबाचा कमांडर बशीर लष्करी आणि संदीप शर्मा दोघंही सक्रिय होते. जुलै महिन्यात भारतीय सैन्यानं बशीर लष्करीचा खात्मा केला, ज्यात संदीप शर्माला पळून जाण्यात यश मिळालं. संदीप शर्मा हा बशीर लष्करीचा जवळचा सहकारी होता. नोटबंदी झाल्यानंतरही दहशतवाद्यांकडे नव्या कोऱ्या नोटा आल्याच्या बातम्या आल्या. याचं गुपित संदीप शर्माच्या कारवायांमध्ये आहे. संदीप शर्मा एटीएमची लूट करायचा आणि ती रसद लष्कर-ए-तोयबाला पुरवायचा.
ये एक बड़ा अलार्मिंग सिनेरियो है क्योंकि ये लश्कर खास तौर पे ये एक क्रिमिनल ऑर्गेनाइजेशन बन चुकी है और ये क्रिमिनल्स का सहारा ले रही है, जिसमें बैंक लूटिंग किस्म की वारदातें भी ये करवा रहे हैं।
Lashkar-e-Toiba, आयसिस किंवा मुजाहिद्दीन अशा संघटना भारतीय तरुणांना दहशतीच्या जाळ्यात ओढतायत. त्याचे शेकडो नमुने आणि पुरावे सध्या भारतीय तुरुंगांमध्ये आहेत. पण यावेळी धोका जरा जास्त गडद होताना दिसतोय, कारण भारतीय तरुणांना दहशतीच्या मार्गावर वळवण्याचं औषध दहशतवाद्यांना सापडलंय, ज्याचा बिमोड करण्याचं आव्हान आता भारतीय यंत्रणांसमोर आहे. Bureau report, A B P Majha, Mumbai.